अतिक्रमण शहरातील अतिक्रमण शहरातील अतिक्रमण शहरातील अतिक्रमण होश में आओ, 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 नगरपालिका होश में आओ, होश में आओ, होश में।
धोरणाला आमचा कोणाचाही विरोध नाही, परंतु ज्या पद्धतीने धनदांडग्यांचे अतिक्रमण ठेवून गोरगरिबांचे अतिक्रमण नपार नगरपालिका प्रशासकाकडून प्रशासनाकडून काढण्यात आली त्याला आमचा विरोध आहे. सुरू असलेल्या रस्त्याचे काम अतिशय उत्कृष्ट व चांगलं आहे असं म्हणता येईल, याबद्दल कुणाचंही दुमत नाही. मात्र ठराविक दुकानं जे रस्त्याच्या रस्त्यावर अडथळा ठरत आहे ते सोडून इतर गोरगरिबांची दुकानं उठवणाऱ्या नगरपालिका प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी घंटानाद आंदोलन करीत आहोत.
चाळीसगाव नगर परिषद मुख्याधिकारी यांच्या मार्फत केल्या जाणाऱ्या कारवाईमध्ये दुटप्पीपणाची भावना दिसून येत आहे. अतिक्रमण काढण्याबाबत मोठ्या प्रमाणावर दुजाभाव केला जात आहे हे आपल्या सर्वांच्या लक्षात येत आहे आणि या अतिक्रमणामुळे विकासाचं काम जे होत आहे याच्यामध्ये नियोजन होत आहे असं कुठूनही दिसत नाही. नियोजन शून्य विकास कामांमुळे आणि अतिक्रमणामुळे आपण बघितलं की या पावसामध्ये सगळ्या दुकानांमध्ये पाणी भरलं होतं. हा अतिशय ज्वलंत असा प्रश्न आहे आणि ही घटना फक्त अतिक्रमणामुळे घडलेली आहे, नियोजन शून्य कामांमुळे घडलेली आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. परंतु या बाबतीत आपण बघितलं तर इतर सर्व राजकीय पक्ष हे मूग गिळून बसले आहेत. कदाचित त्यांचे काय म्हणता ना त्यांचे काही संबंध असतील त्याबाबत न बोललेलं बरं, पण पत्रकार संघाने अतिशय ज्वलंत मुद्दा घेऊन हे जे आंदोलन छेडलेलं आहे या आंदोलनाला मी आम आदमी पार्टीतर्फे जाहीर पाठिंबा देतो आणि या आंदोलनात आम आदमी पार्टी सदैव तुमच्या सोबत राहील अशी ग्वाही देतो. पत्रकार संघाचा विजय असो.
मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून पत्रकार संघाचे आज जाहीर आभार मानतो की त्यांनी हा ज्वलंत प्रश्न अतिक्रमणाचा उभा केलेला असून त्याच्याकडे प्रशासन लक्ष देत नाही आणि दुजाभाव करते. तिथे गरिबांचं अतिक्रमण इतक्या लवकर काढलं जातं की रातोरात त्यांना सुद्धा माहिती राहत की आपली दुकान कुठे गेली. आणि धनदांडग्यांचं अतिक्रमण आला की ती नगरपालिका सुद्धा त्याच्यामध्ये नुकसान भरपाई देण्याचा देव देत असून ते सुद्धा अतिक्रमण लवकर काढत नाहीये. तरी ह्या शासनाचा आम्ही प्रखरपणे विरोध करतो व हे आंदोलन अजून उग्रपणे चालू राहील हे मी जाहीर करतो.
पुढे चला, आनंद.
पत्रकार एकजुटीचा.
अतिक्रमणाला पाठवा नगरपालिका प्रशासनाचा. होश में आओ साहेब, होश में आओ, होश में आओ, होश में आओ, साहेब, होश में आओ.
राहत नाही. असं असताना तिथे रस्ता तयार करण्यात आला हे आपल्याला कसं म्हणता येईल, ही एक मोठी शोकांतिका आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही म्हणता त्याने तुमच्याकडे काही डॉक्युमेंट दिली, त्या डॉक्युमेंटचं अवलोकन आम्ही तुमच्याचकडच्या डॉक्युमेंटचं अवलोकन केलं, तर तुम्ही तुमच्या विभागाकडून चौकशी करावी की त्याला कमर्शियलची आकारणी केली, कमर्शियल घरपट्टीची आकारणी केली जाते अथवा काय. त्याने घराचा तुम्हाला खरेदी खत दिलेला आहे आणि तिथे व्यावसायिक उद्योग जो आहे तो अनेक वर्षापासूनचा, म्हणजे तो म्हणतो त्याच्या म्हणण्याप्रमाणे वीस वर्षापासून पंचवीस वर्षापासूनचा सुरू आहे. तर पंचवीस वर्षापासून व्यावसायिक वापर असताना आपण त्याच्यावर काय दंडात्मक कारवाई केली, त्याच्याकडनं किती रिकव्हरी करण्यासाठी जे त्याने त्याच्याशी पत्रव्यवहार केला, याबाबतचा सविस्तर खुलासा नगरपालिका प्रशासनाकडून केला जावा. ते अतिक्रमण आहे असं आमचं म्हणणं आहे आणि शंभर टक्के आहे याची खात्री देखील आहे. कारण की ते खाजगी जरी असेल तरी वाणिज्य प्रयोजनार्थ बिनशेती नसताना त्या ठिकाणी जा गाळा बांधणे आणि त्याचा वापर करणे हे देखील बेकायदेशीर आहे आणि ते एक प्रकारचं अतिक्रमणच आहे असं आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. मंदिराच्या आजूबाजूचा प्र त्या ठिकाणी एक विहीर होती, ती विहीर कुठे गेली, त्या विहिरीचं काय झालं, जिवंत पाण्याची विहीर होती, नगरपालिकेचे काही टँकर डंपर त्या ठिकाणून काही काळ कधी काळी पाणी भरत होते. ते पाणी भरत असल्या नगरपालिकेचा जो स्रोत आहे पाण्याचा मोठा स्रोत त्या ठिकाणी होता, तो स्रोत कोणी बुजवला, ती विहीर कोणी लापता केली, याबाबत देखील चौकशी व्हावी हो अशी आमची या ठिकाणी आग्रहाची मागणी आहे. त्या विहिरीची देखील कायदेशीर चौकशी व्हावी, ती विहीर मोकळी करावी आणि लोकांना पिण्यासाठी आता प्रामुख्याने पाणी मिळेल का नाही याची खात्री नाही आहे. कारण की आपण नगर नगरपालिकेने गिरणा उद्भव धरणावरून पाणीपुरवठा योजना केल्याने आपल्याला तीन दिवसाआड पाणी मिळतं. भविष्यात जर गिरणा धरण भरलं नाही, तीव्र पाणी टंचाईचा सामना चाळीसगावकरांना करावा लागू शकतो. म्हणून अशा जिवंत पाण्याच्या विहिरी ज्या ठिकाणी असतील तो झरा आटू नये यासाठी देखील नगरपालिका प्रशासनाने प्रयत्न करावे अशी आमची आग्रहाची मागणी आहे. तर अतिक्रमणाबाबत गोरगरिबांना जो न्याय तुम्ही दिला, ज्या पद्धतीने गोरगरिबाची अतिक्रमणे काढली, तातडीने काढली, तात्काळ काढली, त्यांना न नोटीस देता काढली, त्याच पद्धतीने हे अतिक्रमण काढू नका असं आम्हाला म्हणायचं नाहीये. तुम्ही त्यांना नोटिसा दिल्या, सर्व काही केलं, आता मोजणीसाठीची प्रक्रिया तुमची अजून पूर्ण झालेली नाही, पण ती तात्काळ पूर्ण करून सदर अतिक्रमण काढण्यात यावं अशी आमची आग्रहाची मागणी या ठिकाणी राहील.
त्यावर आपण काय सांगाल सर?
मागची जी बैठक झाली होती त्यात प्रामुख्याने दोन मुद्दे होते. एक म्हणजे ते अतिक्रमण आहे का हे ठरवणे, त्यासाठी मी असं सांगितलं होतं की त्याची शासकीय मोजणी करणं आवश्यक आहे, ज्यासाठी प्रस्ताव पत्र आम्ही जे शासकीय मोजणीसाठी दिलेलं आहे आणि तात्काळ मोजणीसाठी जी फीस आहे ती पण भरायची आमची तयारी आहे. ती तात्काळ मोजणीची फीस भरून शासकीय मोजणी त्या जागेची करून घेण्यात येईल. मी स्वतः तिथल्या साहेबांशी बोलतो आणि ती लवकरात लवकर कशी करता येईल ती आपण करू.
त्याचं लकी.
दुसरा मुद्दा होता हापशाच्या अनुषंगाने की जो काही काढण्यात आलेला आहे.
हे दोन प्रामुख्याने मुद्दे होते आणि त्या दृष्टीने कारवाई आमची चालू आहे. आम्ही लवकरात लवकर त्या जागी शासकीय मोजणी करून घेऊ. शासकीय मोजणी आम्ही करू शकत नाही. आमचा जर आमच्या हातातला तो विषय असता तर आम्ही तिथं लगेच जाऊन उभं राहून मोजणी केली असती. त्याचं वेगळं कार्यालय आहे, त्यांना आम्ही पत्र दिलेलं आहे. पाहिजे तर त्याची कॉपी तुम्ही आमच्याकडून घेऊन जाऊ शकता. शासकीय मोजणी करून नियमाने जी कारवाई मागच्या ज्या मागच्या मिटिंगला जे ठरलं होतं त्याचनुसार तोच आमचा स्टँड आहे. जे नियमात असेल त्यानुसार त्याच्यावर कारवाई होईल. त्यात कोणाच्याही पाठीशी घालण्याचा वगैरे काही उद्देश नाही.
साप्ताहिक बसवभूमिकासह बी बी एन ट्वेंटी फोर न्यूजसाठी संपादक विजय गवळी, चाळीसगाव.